नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये मी अंकित आपलं स्वागत करतो. तर परत एकदा आपल्या नदीवरती आम्ही आलो आहे. माझ्यासोबत आता वेगळा माणूस आहे, आपला पहिला आधीचा डॉन आहे आपल्यासोबत, अथर्व. तर आलो आहे, मगाशी पाऊस जरा जोरात होता, त्याच्यामुळं आम्हाला येताना आम्हाला शूट करताना आला. पण आता बघू शकता जरा पाणी लयच वाढलं आता. म्हणजे मागचे बऱ्याचशा व्हिडिओ केला त्यात एवढा पाणी कधीच तुम्हाला बघायला नाही भेटत, एवढा आहे पाणी. तुम्हाला थांबा बॅक कॅमेऱ्यानेच दाखवतो. तर हा बघा अथर्व आपला मासे पकडायला आलेला, तो पिशवी धुवून घेतोय. आणि इकडे आपली नदी बघू शकता. आता हा जो अथर्व जिथं बसला ना तिथं बघू शकता एकदम पाणी आहे पूर्ण, तुडुंब भरला आहे एवढं पाणी. तर मागच्या वेळेला आपण ज्या वेळेला गळ टाकायला आलेलो वरसोबत, तर हा एवढा पाणी नव्हता, इथंच आपण उभा राहून मासे पकडलेले. आणि आता बघू शकता या चिऱ्याला वरती लागलाय पाणी. आणि तो तिकडं बघा एकदम अर्धेच नाले दिसत आहेत तुम्हाला आता, एकदम पाणी एकदम तुडुंब भरून वाहतंय, कारण की सध्या जोरदार पाऊस पडलाय. काय अथर्व, कसला पाऊस पडतोय कोकणात आपल्या? जोरदार पडतोय ना?
म्हातारा. हम्म.
हम्म
म्हातारा पाऊस आहे, म्हातारा पावसात यायचं नाही गावाला.
का नाही यायचा? येणार, गणपती आहेत, गौरी गणपती आता, मग यायला नको? म्हातारा पाऊस असू नाही तर टाणका पाऊस, माणसं येणारच. काय मग काय मग
मग कोकणातली माणसं आहेत.
मग कोकणातली माणसं कशी पण येतात. तर बघू शकता आजूबाजूचा वातावरण, अजून पण पावसाळीच वातावरण आहे. आता ज्यावेळेला आलो त्यावेळेला जोरदार पाऊस पडत होता आणि आता जरा पाऊस थांबला आहे तर आम्ही व्हिडिओ करायला सुरुवात केले. आजूबाजूचा निसर्गरम्य वातावरण पण बघू शकता.
तर अथर्व, कसं वाटतंय तुला नदीवरती येऊन?
मस्त हवा कशी भारी वाटते. You love you.
मग हे काय होतं आता नवीन? मजा येते काय? म्हणजे आला नव्हतास काय बरेच दिवस?
नाही,
नाही आलास काय?
बरेच दिवस आलो नव्हतो मी.
हम्म नाही तर आम्ही आलेले हो मागं, बघितली असेल व्हिडिओ.
सध्या आता सध्या आता शाळा सुरू झाली.
सुतेरी पकडली होती, बघितलीस ना? हा, तर वरच सांग.
हो, सध्या आता शाळा सुरू झाली ना.
शाळा चालू झाली काय? मग पाठवत नाहीत काय तुला?
नाही.
हम्म नाहीतर आम्ही आलेलो हो, वरद आणि मी येतो, कुठं ना कुठं तरी फिरत असतो. आज तू सापडलास तर घेऊन आलो तुला सोबत मग.
हो हो.
हम्म चला मग पुढं.
हम्म. त्या यंदा का वाटा लावायला पण नाही जमला.
मग तू किती दिवस आधी आलेलास आता बघायला गेलास तर?
हा,
ह्या महिन्यात आलाच नसशील मग इकडे नदीवरती?
कुठं? हो.
नाही ना आलास?
नाही.
चला आता झाला आपला. काय जास्त मोठा ब्लॉग नसणार आहे आजचा, छोटासा ब्लॉग असणार आहे, कारण की नदी बघायची झाली तर तुम्ही ऑलरेडी बघितलेत नदी. आज फक्त जरा जास्त पाणी वाढलेलं त्याच्यामुळे जरा करायला घेतली, नाही तर काय करायला घेणार नव्हतो. तर बघा अथर्वनी छत्री आणला नाही स्वतःच्या संरक्षणासाठी, मी पण त्याच्याच बळावरती आलोय.
तुला पण घेईन.
<laughs> एका छत्रीत राहायचं दोघांनी, एवढा काय नाही. तर हे बघा वाट, ज्या वाटेने आम्ही येतो दररोज नदीकडे. अजून दुसरी वाट आहे ना त्या साईडून, तिकडून पण आहे.
हो. अ, दोन वाटा आहेत.
हां, मग तिकडे थोरला बांधाच्या इकडे गेलेलो ना आपण, त्या साईडून एक वाट आहे, त्या वाटेने आपण इकडे येऊ शकतो. वाट बघा एकदम मस्त आहे, साफसूफ आहे सगळे एकदम वाट. अथर्व आता तुझा शेत येणार आहे. तर हे बघा एकदम कसं मस्त शेत वाटतंय. आणि आपला अथर्वाचा शेत बघू आपण. बरेच दिवस आला नसशील तू पण इकडे शेताकडं, लावणी करून झाल्याच्या नंतर नंतरच येत असशील ना आता.
हो.
हम्म, हा बघा शेत.
कोणीतरी किरव्याने खोलली ना अर्धा.
हम्म, तर खेकडे खातात शेत, खातात ना.
हो.
हम्म, तर अथर्व जातो आपला तिकडे. कुठे जातो? जास्त लांब जाऊ नको आता. तर एकदम मस्त वाटतं एकदम इकडे आल्यावरती, एकदम शेत बघायला. एकदम लांबलचक शेत आहे. इकडचा पण आहे शेत, पण इकडचा दुसऱ्यांचा आहे आणि हा इथला आहे तो अथर्व यांचा आहे.
तो शेत बघून झालाय, आपण आता जाऊया.
आता घरी जाऊया परत. तर आज बघायला गेलं तर आम्ही नदीकडे असाच फेरफटका मारायला आलेलो. अथर्व बोलला चला आपण जाऊन येऊया, मला जरा कंटाळा आला आहे, बरेच दिवस नदीवरती जाऊन नाही आला आहे, आम्ही तर गेलेलोच ऑलरेडी, म्हणून बोललो चला आता जाऊया. तर जाऊन एक छोटीशी मला म्हणजे व्हिडिओ तर करणार नव्हतो मी, कारण की ऑलरेडी बऱ्याच व्हिडिओ करून झाल्यात नदीवरच्या. तर बोललो की आज पाणी जरा जास्तच वाढलं आहे, तर ते दाखवण्यासाठी म्हणजे ते अपडेट देण्यासाठी आपण करूया काहीतरी व्हिडिओ.
काटे.
तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.